सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तीन मार्च रविवार रोजी या दिवशी श्री संत गजानन महाराज यांचा एकशे शेहेचाळीसावा प्रकट दिवस साजरा केला जाणार आहे. दिनांक तेवीस फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजी बुलढाणा जिल्हा शेगाव येथे श्री गजानन महाराजांचे प्रथम दर्शन लोकांना झाले होते. या दिवशी आपल्याला जेवढी सेवा जमणार आहे तेवढी करा आणि एक अखंड जप आपल्याला मंत्र जपायचा आहे, तो म्हणजे गण गण गणात बोते. श्री गजानन महाराज बावन्नी स्तोत्र पठण करायचे आहे. खूप प्रिय आहे महाराजांना हे स्तोत्र. या दिवशी गजानन महाराजांचा आवडता त्यांनी त्यांच्या सर्व भक्तांना एक मंत्राचा अखंड जप या दिवशी आपल्याला करायचा आहे. मंत्र म्हणजे गण गण गणात बोते, गण गण गणात बोते. हा मंत्र जप जर आपण गजानन महाराजांच्या प्रकट दिनी केला तर महाराज प्रसन्न होऊन मनातील सर्व इच्छा पूर्ण करतात असा अनुभव आहे. या दिवशी तुम्हाला झालंच तर विजय ग्रंथाचे पारायण एक मांडी अवश्य करावे किंवा या दिवशी दिवसभरात जेव्हा जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तेव्हा एक पारायण अवश्य करायचे आहे. एकवीस अध्याय पठण करायचे आहे. आता सकाळी तुम्ही सात अध्याय पठण केले, दुपारी तुम्ही सात अध्याय पठण केले. दुपारी म्हणजे साडेबारा नंतर बारा ते साडेबारा कोणतीच सेवा करायची नाही. ही भिक्षेची वेळ असते दत्तगुरू महाराजांची आणि गजानन महाराजसुद्धा दत्तगुरू महाराजांचे एक रूप आहे. म्हणून बारा ते साडेबारा या वेळात सेवा करायची नाही. सकाळी पहाटे एकदा किंवा आठ ते नऊ या दरम्यान तुम्ही सात अध्याय पठण करा. नंतर तुम्ही थोड्या वेळाने जरी दहा ते अकरा पठण केले, नंतर संध्याकाळी तुम्ही सात अध्याय पठण केले, असे एकवीस अध्याय एक पारायण एक पाठ तुमचा त्या दिवशी होऊन जाईल. किंवा तुम्हाला ह्या दिवसापासून स्वामी महाराजांची सेवा सुरू करायची असेल ती सुद्धा तुम्ही सुरू करता. या दिवशी महाराजांना त्यांच्या आवडीचा नैवेद्य दाखवायला विसरू नका, अवश्य दाखवा. पिठलं, भाकरी, मिरचीचा खरडा म्हणजेच खुडा, ठेसा, गोड शिरा तुम्ही गव्हाच्या पिठाचा करा किंवा रव्याचा करा, थोडासा गोड शिरा नैवेद्य आठवणी दा आठवणीने दाखवा. त्याचबरोबर महाराजांना कान्होल्याचा नैवेद्य खूप प्रिय आहे. तुम्ही कान्होले गव्हाचे पिठाचे केले तरीही चालेल, उकडीचे कान्होले केले तरीही चालेल. ते कान्होलेसुद्धा महाराजांना खूप प्रिय आहे. त्याचबरोबर तुम्ही शेवयांची खीर करा किंवा गोड तांदळाची खीर करा कान्होल्याबरोबर, तीसुद्धा महाराजांना खूप प्रिय आहे. पिठलं भाकरी आणि ठेसाचा नैवेद्य दाखवला, त्याचबरोबर त्याचबरोबर गोड शिरा आणि कान्होले, एखादी गोड खीर असा तुम्हाला जो नैवेद्य महाराजांना दाखवायचा असेल या दोन नैवेद्यांपैकी एक नैवेद्य अवश्य महाराजांना अर्पण करा, दाखवा. साता जन्मांचे दारिद्र्य दूर होतील. नक्की ने एक नैवेद्य तरी महाराजांना दाखवायचा आहे. आणि तुम्ही मंदिरात जाऊन महाराजांच्या महाराजांचं मंदिर जर जवळ असेल तुमच्या, तिथं जाऊनसुद्धा तुम्ही हा नैवेद्य दाखवू शकता. किंवा तुम्ही स्वामींच्या मंदिरात गेला तर तिथंसुद्धा हा नैवेद्य दाखवून म इतर मंडळींना, तिथल्या भक्तांना थोडा थोडा प्रसाद वाटला तुम्ही तरी अतिशय महाराज खूप प्रसन्न होतील तुमच्यावर. थोडा का होईना शिऱ्याचा नैवेद्य घेऊन जा, कान्होल्यांचा घेऊन जा, पिठलं भाकरीचा नैवेद्य नेला तरीही चालेल. महाराजांना पिठलं भाकरीसुद्धा खूप प्रिय आहे. मनाने नैवेद्य दाखवला आपुलकीने तरी महाराज खूप खूप प्रसन्न होतात. म्हणून एक का होईना नैवेद्य दाखवा आणि थोडा थोडा नैवेद्य घरातील सर्वांनी प्रसाद म्हणून अवश्य घ्या. त्याचबरोबर तुम्हाला विजय ग्रंथाचे पारायण तीन दिवसाचे, सात दिवसाचे सुरू करावयाचे असतील ह्या दिवशी तर तुम्ही तेही करू शकता. या दिवशी तुम्ही सात अध्याय वाचू शकता, दुसऱ्या दिवशी सात, तिसऱ्या दिवशी सात, असं तीन दिवसाचं पारायण करू शकता. किंवा तुमच्याकडं लहान लेकरं बाळं असतील, तुम्हाला नाही जमत, रोज तीन अध्याय जमत असतील तर मग सात दिवसाचं पारायण सुरू केलं या दिवशी म्हणजे तीन तारखेला तुम्ही तीन अध्याय वाचा आणि पुढचे सहा दिवस तीन तीन अध्याय करून एकवीस अध्याय पूर्ण करा. असं सात दिवसाचं पारायण तुम्ही करू शकता. सातव्या दिवशी गणपती बाप्पाला एकवीस दुर्वा आणि थोडेसे मोदक अर्पण करायला विसरू नका. जेव्हा पण आपण गजानन महाराजांचं पारायण करतो, गजानन महाराज म्हणजे साक्षात गणपती बाप्पाचंच एक रूप आहे. जेव्हा आपण गजा विजय पारायण करतो तेव्हा गणपती बाप्पाला एकवीस दुर्वा अर्पण करायच्या आणि एकवीस मोदकाचा नैवेद्य दाखवायचाच असतो, तेव्हाच आपलं पारायण पूर्ण होत असतो. हा गोड नैवेद्य दाखवून पारायणाची सांगता करायची असते. या दिवशी चुकूनही कुणाला कमी लेखू नका. महाराजांना मनुष्य खूप प्रिय आहे. तो गरीब असो, श्रीमंत असो, लहान असो, मोठा असतो असो, महाराज कधीच असा भेदभाव करत नसत. वर्षातून एकदा तरी विजय ग्रंथाचे पारायण घरात किंवा मंदिरात अवश्य करावे किंवा सामूहिक पारायणात भाग घेतला तुम्ही तरीही चालेल. तुम्ही पारायण करत असाल आणि तुमच्याकडं महाराजांचा फोटो नसेल तर तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो तुमच्याकडं असेल त्या फोटो समोरसुद्धा तुम्ही तुपाचा दिवा, धूप, अगरबत्ती, आसन घेऊन पारायण करू शकता. स्वामी म्हणजेच महाराज आणि महाराज म्हणजेच स्वामी आहेत. ईश्वर एकच आहे. तुम्ही दे स्वामींच्या फोटोसमोरसुद्धा विजय ग्रंथाचे पारायण करू शकता. या दिवशी एका ग्लासात पाणी घेऊन त्यावर उजवा हात ठेवून एकशे आठ वेळा गण गण गणात बोते, गणगण गणात बोते.
आणि ते अभिमंत्रित केलेलं पाणी आपल्या मुलांना प्यायला द्या. त्यांच्या प्रगतीत सुद्धा भरभराट होईल आणि तुमची मुलंसुद्धा खूप छान प्रगतिशील होतील. किंवा तुमच्याकडं आजारी व्यक्ती असेल त्यांनासुद्धा ते पाणी पिण्यास दिलं तरीही चालेल. आपण स्वामींचं तारक मंत्र बोलून जसं पाणी अभिमंत्रित करतो तशाच प्रकारे गणगण गणात बोते या मंत्राचा जप जर आपण पाण्यावर हात ठेवून केला ते पाणीसुद्धा खूप पवित्र आणि महाराजांचा आशीर्वाद असतो त्या पाण्यात. म्हणून ते पाणी आपल्या लेकरांना प्यायला दिलं, तुम्ही स्वतः पिलं ते अभिमंत्रित पाणी, किंवा आजारी व्यक्ती असेल किंवा नाही तर तुम्ही संपूर्ण घरात जरी तुम्ही ते पाणी शिंपडून दिलं, कायम गजानन महाराज तुमचे रक्षण करतील, तुमच्या घराचे रक्षण करते बनून राहतील. कायम अखंड कृपा प्राप्ती राहील तुमच्यावर आणि तुमच्या घरावर महाराजांची. म्हणून या दिवशी तीन तारखेला आपल्याला जेवढी सेवा जमेल तेवढी करा. मुलांकडून सुद्धा गणगण गणात बोते या मंत्राचा जप अवश्य करून घ्या. हा मंत्र म्हणजे महाराजांचा आत्मा आहे. म्हणून गणगण गणात बोते दिवसभर अखंड जप करा. तुमच्याकडनं काही सेवा नाही झाली ना, तुम्ही म्हणाल आमच्याकडनं विजय पारायणाचे पण नाही पारायण होत आमच्याकडनं, तर गणगण गणात बोते या मंत्राचा जप तरी अखंड जप या दिवशी तरी अवश्य करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सर्वांना शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.